सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे पाच, सहाशे पाच, सहाशे पाच, दहा, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सातशे, सातशे पन्नास, पंचावन्न, सातशे पंचावन्न, आठशे, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार पाच, दहा, एक हजार दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, तीस, एक हजार तीस, पस्तीस, पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, पंचावन्न, साठ, साठ, एक हजार साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक वार, एक हजार ऐंशी, दोन वार, एक हजार ऐंशी, तीन वार, पियुष, सहाशे, सहाशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, सत्तर, सातशे सत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, आठशे पस्तीस, चाळीस, पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पंचवीस, नऊशे पंचवीस, तीस, नऊशे तीस, नऊशे तीस, नऊशे तीस, पस्तीस, नऊशे पस्तीस, नऊशे पस्तीस, एक वार, नऊशे पस्तीस, दोन वार, तीन वार, पियुष, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पाच, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, तीस, नऊशे तीस, नऊशे तीस, नऊशे तीस, नऊशे तीस, एक वार, नऊशे तीस, दोन वार, नऊशे तीस, तीन वार, नऊशे पाच झालं त्यांचं बीड झालं.
सातशे पंचावन्न पाच पंचावन्न पाच पन्नास साठ ऐंशी नव्वद आठ एक हजार रुपये दहा तर पंचवीस पासष्ट
किती? एक हजार रुपये, एक हजार, एक हजार पंचवीस, पन्नास, एक हजार पन्नास, पंचावन्न, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकराशे पाच, दहा, पंधरा, पन्नास, अकराशे पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, अकराशे नव्वद, बाराशे रुपये, बाराशे रुपये एक वार, बाराशे रुपये दोन वार, बाराशे रुपये तीन वार, पियुष रुपये, सहाशे, सहाशे, सातशे, सातशे, आठशे, आठशे रुपये, साडेआठशे, साडेआठशे, आठशे पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, नऊशे पाच, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच एक वार, एक हजार पाच दोन वार, एक हजार पाच तीन वार पियुष, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये एक वार, अकराशे रुपये दोन वार, अकराशे रुपये तीन वार पियुष.
साडे साडेआठ रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, सहाशे पंच्याऐंशी रुपये, सहाशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, सहाशे पंच्याण्णव रुपये, सहाशे पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये एक वार, दोन वार, तीन वार, आराम सिद्धम. नऊशे पन्नास रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार दहा रुपये, पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अकराशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, अकराशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, अकराशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, बाराशे पंधरा रुपये, बाराशे पंधरा रुपये, वीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये एक वार, दोन वार, तीन वार, भाग्योदय. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, अकराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे पंच्याहत्तर रुपये, अकराशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये एक वार, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, बाराशे पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये, पंचावन्न, पंच्याण्णव रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एक वार, दोन वार, तीन वार, भाग्योदय. पंचावन्न रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, अकराशे पंच्याऐंशी रुपये, अकराशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, अकराशे पंच्याण्णव रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे पाच, बाराशे दहा, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, बाराशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एक वार, दोन वार, तीन वार, आराम सिद्धम.
वीस करा, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी करा, नव्वद करा परत, करा पन्नास करा,
नऊशे पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पंचावन्न रुपये, साठ रुपये, एक हजार पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक हजार पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक हजार नव्वद रुपये, एक हजार नव्वद रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, भाग्योदय.
ऐंशी करा, पाच करा, तीस करा, पंचावन्न करा, पासष्ट करा, पंच्याहत्तर करा, पंचवीस,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, भाग्योदय.
पंधराशे, पन्नास,
अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये,
पाच करा,
पन्नास,
अकराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये,
पंचावन्न करा,
बाराशे,
बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये,
पाच करा,
पन्नास,
बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पंचावन्न रुपये,
पंचावन्न,
साठ करा,
बाराशे साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये,
पंच्याहत्तर,
ऐंशी करा,
ऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये,
तेराशे,
पाच टाका,
तेराशे पाच रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे
पंचवीस,
करा पाच,
पंचवीस, तेराशे तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये,
पन्नास,
पंचावन्न करा,
तेराशे पंचावन्न रुपये, चौदाशे रुपये,
चौदाशे.
पा.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, भाग्योदय.